जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया सहा मे सोमवार सोलापूर, कोल्हापूर, पिंपळगाव बसवंतील आजचे कांदा मार्केट का मार्केटमधले भाव निघाला आहे सविस्तर जाणून घेऊ आपण आजच्या व्हिडिओमध्ये. चला त्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. बाजार समिती सोलापूर दिनांक सहा मे सोमवार एकूण कांदा आवक तेहतीस हजार तीनशे तेरा क्विंटलची आहे. कमीत कमी दर भेटला आहे शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर भेटला आहे चौदाशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे सत्तावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती कोल्हापूर दिनांक सहा मे सोमवार एकूण कांदा आवक आठ हजार नऊशे चौऱ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर भेटला आहे सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर भेटला आहे एक हजार पाचशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे दोन हजार चारशे रुपये क्विंटल. बाजार समिती पिंपळगाव बसवंत दिनांक सहा मे सोमवार एकूण कांदा आवक सदोतीस हजार पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर भेटला आहे पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर भेटला आहे अठराशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे बावीसशे नव्वद रुपये क्विंटल. असे होते आजचे कांदा मार्केट. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.